नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर आज तुमच्यासाठी मी जो स्टॉक घेऊन आलेलो आहे, तर त्या स्टॉकमध्ये तुम्ही पाहू शकता, माझ्याकडं मारुती सुझुकी कंपनीच्या सर्व गाड्या आहे. या ज्या चार गाड्या आहे, या चारही गाड्यांची माहिती आज तुम्हाला मी देणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही पूर्णपणे गाड्यांचा व्हिडिओ पूर्णपणे बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्यामुळं तुम्ही आज चारही गाड्या पाहू शकता. माझ्याकडे ज्या ज्या गाड्या आहे त्याची पूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. फायनान्सची पण आपण माहिती देणार आहे. ऑल महाराष्ट्र आपण फायनान्स पण करून देणार आहे. तर मित्रांनो, आपण सर्वात पहिली जी गाडी पाहणार आहे तर ती मारुती सुझुकीची स्विफ्ट आहे, छोटी स्विफ्ट आहे. एम एच बारा एच व्ही त्रेसष्ट शहाऐंशी नंबरची गाडी आहे. तर गाडी पाहू शकता, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचा जो कलर आहे तो व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीचं जे मॉडेल आहे तर ते डिझेल इंजिनमध्ये टॉप व्हॅरियंटमध्ये गाडी आहे. झेड I model येतं आहे. गाडी पाहू शकता, अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता, गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेला नाही आहे आणि स्क्रॅचेस वगैरे काढण्याची गरज नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीमध्ये ए बी एस सिस्टम दिलेलं आहे, एअरबॅग पण सिस्टम दिलेलं आहे. पाहू शकताय, गाडीला कुठे टचअप वगैरे नाही आहे, स्क्रॅचेस पण वगैरे नाही आहे. घेऊन कुठे डेंटिंग पेंटिंग करण्याची पण गरज नाही आहे. तसे टॉप कंडिशनमध्ये कार आहे मित्रांनो. दोन हजार बारा एंडिंगचं मॉडेल आहे. तर इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचे जे इंटेरियर आहे तुम्ही पाहू शकताय. गाडीला A C, power steering, power window, music system सर्व लावलेलं आहे. फिटेड आहे, कंपनी फिटेड आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेफ्टीमध्ये या गाडीला दोन एअरबॅग पण दिलेलं आहे. गाडीचं जे कुशन आहे तर ते पूर्ण टॉप कंडिशनमध्ये कुशन आहे. बॅक साईड पण तुम्ही कुशनची पाहू शकताय. घेऊन कुशनला खर्च करण्याची गरज नाही आहे. दोन हजार बाराचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती चार लाख पस्तीस हजार आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल आपण करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर आपण साडेतीन लाखापर्यंत लोन पण क करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. नेक्स्ट जी गाडी आहे मित्रांनो, तर ती मारुती सुझुकी कंपनीची सियाज गाडी आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये गाडी पाहू शकताय. मॅटलिक सिल्वर कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. पूर्ण शोरूम हिस्ट्रीमध्ये चाललेली गाडी आहे. गाडीचे जे किलोमीटर आहे तर ते चौऱ्याहत्तर हजार किलोमीटर झालेले आहे गाडीचे. चारही साईड तुम्ही पाहू शकताय. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची पण गरज नाही आहे. बॅक साईड पण तुम्हाला दाखवतो. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. विडे व्हॅरियंटमध्ये गाडीचे जे सर्व टायर आहे तर ते सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये, म्हणजे टायरचा पण तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय.
गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत त्यामध्ये A C, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. सेफ्टीमध्ये एअरबॅग पण दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकताय तुम्ही. गाडीचे जे किलोमीटर ते चौऱ्याहत्तर हजार शोरूम हिस्ट्री चाललेले आहे. किलोमीटर संग कुठेही छेडछाड केलेली नाही आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय गाडीची. टॉप कंडिशनमध्ये कार आहे. सेडन क्लास आहे मित्रांनो. कुशनचाही कुठे खर्च करण्याची गरज नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी स्मार्ट हायब्रिड इंजिनमध्ये पाहू शकताय तुम्ही. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही स्क्रॅचेस वगैरे लागलेले नाही गाडीला. दोन हजार अठराचं मॉडेल असल्यामुळं गाडी डिझेल इंजिनमध्ये. तर या गाडीची आपण ऑफर लावलेली आहे, ही मंथ एंड ऑफर आहे मित्रांनो. या ऑफरचा तुम्ही लाभ घेऊ शकताय. त्यामुळे या गाडीची फायनल ऑफर आपण सात लाख अकरा हजार रुपये लावलेली आहे. फुल अँड फायनल आहे, त्यामध्ये निगोशिएबल होणार नाही. जो पण कोणी इंटरेस्टेड असेल तो डायरेक्ट कॉलही करू शकतो. ऑल महाराष्ट्र या गाडीवर आपण साडेसहा लाखापर्यंत लोन पण प्रोव्हाइड करून देणार आहे. गाडीचा जो ग्राउंड क्लिअरनेस आहे तो पण पाहू शकताय. एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर एम एमच्या आसपास ग्राउंड क्लिअरनेस आहे. गाडीचा टॉप पण पाहू शकताय, कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग झालेली नाही आहे. नेक्स्ट जी गाडी मा मित्रांनो तर ती मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर आहे. न्यू लुकमध्ये पाहू शकताय तुम्ही. एम एच तेरा सी एस चौऱ्याण्णव सतरा नंबरची गाडी आहे. मेहंदी कलरमध्ये गाडी मित्रांनो. गाडीचा जो ओनर आहे तो तो फर्स्ट आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग स्क्रॅचेस वगैरे काहीच नाही आहे. घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. गाडीचे जे चारही टायर आहे तर शंभर टक्के नवीन आहे. ब्रिजस्टोनचे टायर आहे मित्रांनो. गाडी छप्पन हजार ओरिजिनल किलोमीटर चाललेली आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची पण आवश्यकता नाही आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी डिझेल इंजिनमध्ये व्ही डी I model आहे. त्यामुळे या गाडीला जे ॲव्हरेज दिलेलं आहे कंपनीने तर ते तेवीस प्लस आहे, म्हणजे ॲव्हरेज पण चांगलं आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत त्या पाहू शकताय तुम्ही. एकदम असं सेडन क्लास इंटेरियर दिसतं मित्रांनो. A C, power steering, power window, music system, सेफ्टीमध्ये airbag पण दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकताय तुम्ही. गाडीचं जे कुशन आहे एकदम टॉप कंडिशनमध्ये न्यू कुशन आहे. बॅक साईड पण कुशन पाहू शकताय तुम्ही. कुशनला एकही रुपया कुठं खर्च करायचा नाही आहे.
दोन हजार सतरा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या महिन्यामध्ये आम्ही मंथ एंड जी ऑफर ठेवलेली तर ती फायनल सात लाख अकरा हजार रुपये ठेवलेली आहे. फुल अँड फायनल आहे मित्रांनो, त्यामध्ये निगोशिएबल होणार नाही आहे. सहा ते साडेसहा लाखापर्यंत या गाडी ऑल महाराष्ट्र आपण कमीत कमी व्याजदरामध्ये लोन उपलब्ध करून देणार आहे. जो पण कोणी इंटरेस्टेड असेल, डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. मला तुम्ही सकाळी आठ ते संध्याकाळी आठपर्यंत कधीही कॉल करू शकता, पूर्ण माहिती घेऊ शकता. नेक्स्ट जी गाडी मित्रांनो, दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. एम एच बारा एल डी तेवीस एक्केचाळीस, मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर मॉडेल आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये. गाडीचा जो ओनर आहे तर तो फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो फुल चालू आहे अजून पाच ते सहा महिने. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. पाहू शकताय तुम्ही, गाडीचे जे चारही टायर आहे तर सत्तर ते ऐंशी टक्के सर्व चांगल्या कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी डिझेल मॉडेलमध्ये, व्ही डी I व्हॅरियंटमध्ये. पाहू शकताय बॅक साईड पण. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडीमध्ये ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे तुम्हाला ते पण दाखवतो. गाडीचे इंटेरियर तुम्ही पाहू शकता, एकदम चकाचक असं इंटेरियर आहे. घेऊन कुशनला एकही रुपया खर्च करायचा नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे A C, power steering, power window, music system सर्व गाडीला अवेलेबल आहे. बॅक साईड कुशन पण तुम्ही पाहू शकता, एकदम न्यू कंडिशनचं कुशन आहे. म्हणजे कुशनलाही एकही रुपया खर्च करायचा नाही आहे. दोन हजार चौदा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती मंथ एंड जी ऑफर आहे आपली तर ती पाच लाख पस्तीस हजार फुल अँड फायनल आहे. त्यामध्ये निगोशिएबल होणार नाही. साडेचार लाखापर्यंत आपण या गाडीवर लोन करून देणार आहे मित्रांनो, ऑल महाराष्ट्र कमीत कमी व्याजदरामध्ये. तर जो पण कोणी इंटरेस्ट असेल त्यांनी मला डायरेक्ट कॉलही केला चालेल. तर तुम्ही अशा प्रकारे ज्या गाड्या आज पाहिलेल्या आहे, एकदम टॉप कंडिशनमध्ये कार आहे. सर्वात महत्त्वाचं, या सर्व कार फर्स्ट ओनरमध्ये, पूर्ण शोरूम हिस्ट्री चाललेल्या गाड्या आहे मित्रांनो. त्यामुळं प्राईस थोड्याशा जास्त आहे, मार्केटपेक्षा दहा ते वीस हजारनी जास्त आहे. पण गाडी घेऊन तुम्हाला एकही रुपया खर्च करायचा नाही आहे, घेऊन फक्त चालवायची आहे. आणि पूर्णपणे अशा गॅरंटेड गाड्या आहे आपल्याकडे मित्रांनो. कोणत्याही प्रकारच्या आपण गाड्यांमध्ये फसवणूक करत नाही आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्त गाडी घेऊ शकता आपल्याकडं. आमचा जो पत्ता आहे तर तो कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
तर मित्रांनो, आज ज्या गाड्या तुम्हाला मी दाखवलेल्या आहे, तर त्या गाड्या सर्व तुम्हाला कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर इथे बघायस मिळणार आहे. तर तुम्ही मला डायरेक्ट कॉलही केला चालेल. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, पूर्ण आमच्या शोरूमचा पत्ता दिलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन गाड्यांचे जे मी व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळणार आहे, जेणेकरून एखादी गाडी तुमच्या बजेटमध्ये पण तुम्हाला भेटून जाऊ शकते. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय श्रीराम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.